तीन गुन्ह्यात सतरा आरोपी अटक आणि पंचेचाळीस लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त जिल्हा पोलीस अधीक्षक पानसरे यांची माहिती बुलढाणा वेगवेगळे गुन्हे दाखल होते तिन्ही गुन्हे गंभीर स्वरूपाचे असल्याने जिल्हा पोलीस अधीक्षक पानसरे यांनी एल एल सी सदर गुन्हे उघडणीस आणण्याचे आदेश दिले होते एल सी बी प्रमुख अशोक लांडे यांनी पथके स्थापन करून यश मिळवले या तिन्ही प्रकरणात सतरा आरोपी अटक आणि पंचेचाळीस लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक पानसरे यांनी बुलढाणा फास्ट न्यूजशी बोलताना दिली सगळे की कि पुरव येथे आम्ही गुन्हा दाखल करतो पाचशे दोन हजार चोवीस कलम तीनशे दहा दोन तीनशे सतरा तीन भारतीय न्याय संहिता त्यानुसार गुन्हा दाखल करतो एका आरोप एका व्यापाऱ्याला अज्ञात आरोपींनी बोलवून तिथे बोलवून त्यांना त्यांना स्क्रॅप देतो स्वस्त दरामध्ये तांब्याचं अशी त्यांना आम्ही दाखवून त्यांना बोलवून त्यांना त्यांच्याकडून ते त्यांची फसवणूक केली होती त्यांच्याकडून पैसे लुटले होते नऊ लाख दहा हजार रुपयाचा त्यांनी सोडून न्यायला त्या गुन्ह्यामध्ये आम्ही प्रमुख तीन आरोपी अटक केले त्यानंतर आणखी आम्ही अकरा आरोपी अटक केले त्या गुन्ह्यामध्ये आणि त्यांच्याकडून त्या गुन्ह्यामध्ये आम्ही कालांतरानं एम सी ए मोका लावला आणि मोक्या अंतर्गत आम्ही हे एवढ्या अडकवून पहिले तीन अडका चौदा होती आणि त्याच्यामध्ये सात लाख पंचवीस रुपयाचा आम्ही मुद्दे हस्ते केला सात लाख पंचवीस रुपयाचे सोनं नगदी हजार मोबाईल सहा नग आणि एक मोटर तीन मोटरसायकल असे आम्ही सात लाख पंचवीस रुपयाचा मुद्दा आम्ही त्या गुन्ह्यामध्ये हस्त केलाय दुसरा गुन्हा आमचा पोझिशन लोणारा तुम्हाला सगळ्यांना आपण सगळं जाणतोच की एक सराफा व्यापारी होते व्यावसायिक होते तिथले लोणाचे सुलतानपूरचे ते लोहार सुलतानपूरहून लोणाला येत असताना त्यांना एका ठिकाणी त्यांना दोन लोकांनी मागून बाईक वाढ देऊन त्यांना लुटलं होतं त्या आरोपींना आम्ही अटक केला आहे त्यांच्याकडनं आम्ही पंधरा लाख बहात्तर हजार रुपयाचा माल आपण पंधरा लाख बहात्तर हजार, हजार तीनशे अशी आपण सोनं त्याची सोनं आपण त्यांच्याकडं जप्त केलं आहे तिसरा गुण आपला सिंधगेट राजाचा त्याच्यामध्ये तिसरा गुण आपला सिंधगेट राजाचा आहे त्याच्यामध्ये एक ज्वेलर्सचं दुकान होतं त्या स्नेहा ज्वेलर्स त्या दुकानाला मागच्या बाजूने भिंतीला भगार मारून ते दुकान तोंडाल होतं त्याच्यामध्ये आम्ही त्यातले आरोपी अटक केलाय त्यांच्या त्यांच्याकडनं बावीस लाख पाच हजार इतक्या रुपयाचा आपण माल पण त्यांच्याकडनं हस्तगत केला आहे हे तीन गुन्हा आपण उपयोगी चाललेत एक महत्वाचे गुण होते खूप काळापासून आम्ही त्यांचा तपास करत होतो आणि शोध घेत होतो अनेक वेळा आम्हाला काही लीड्स मिळाल्या पण त्या काही काही पुन्हा आम्ही त्याच्यावर तपास केला तपास केला अनेक आम्ही माहिती घेतली गुप्त बातमीवर लावले इलेक्ट्रॉनिक सर्वेलन्स लावलं आणि आमच्या एलसीबीच्या टीम्सनी म्हणजे टीम्स आम्ही वाढवल्या त्याच्यामध्ये गुन्हा उघडे सांगण्यासाठी आणि आमच्या पी आय एस बी श्री अशोक लांडे साहेब यांनी आता अत्यंत भरीव आणि मदतची कामगिरी करून हे तीन गुन्हे घोडकीस आणलेले आहेत आणि एका गुन्ह्यात आपण मोकायला आलेला आहे त्यामुळे आपल्याकडे बुधा जिल्ह्यामध्ये गुन्हे यायला आता चांगलाच आळा असेल याची मला खात्री आहे तीन गुन्ह्यामध्ये तिन्ही गुणांमध्ये आपण सतरा आरोपी अटक केला आहेत आणि सर्व आरोपी आपण तिन्ही गुणांमध्ये मिळून एकूण पंचेचाळीस लाखाचा आपण मालक केला गेलाय मध्य माल केला